काय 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 करू? हा ब्राउनी, काय करू? लाड करू? तेच काम आहेत बाळा मला. ते बघ, ते बघ, ते बघ. जा पळ तिकडे खेळायचा. ब्राउनी, जपल खेळायला नाही. लाड कर म्हणते, बघितलं का? जा खेळायचा की ब्राउनी. ए पुरी, काय खेळायचा ना तू? जा तिकडे बाबड्यासोबत खेळायचा, पळ. चल इकडे.
लोबंद चालले.
ए.
कडन ते आण.
ब्राउनी, काय झालं? तू बाई असं काय करते? सारखं सारखं असतं का? हां, बरं करू लाड हे का? पाय कसे करते तू? दाखव एकदा पाय. चल ये इकडे, इथे इथे. हा, ये इथे, चल. हो हो, झोप झोप इथे झोप. हा, झोप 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 झोपच खाली. असलं काम अवघड आहे पोरीचं, काय खरे हो. झोप झोप इथं. झोप. ब्राउनी, हा काय ग? काय होतंय? हा, बस आता तुझं नाटक काय म्याव. तर पाय कशी करते बघितलं का? हे अवघड आहे हो, लय लय जपावं लागतं यांना. काय खरं. एक तर पोरीला या ना बाहेर कुठं जायची अजिबात आवड नाही फिरायची. कपडे घालून देती, कपडे नको हिला, फिरायला नको हिला, फक्त आणि फक्त लाड. हा लाड, बरोबर.
फक्त लाड ब्राउनीचे आहे ना ब्राउनी? हो ना, बर बर हो. नुसते लाड ह्याचे करा, मसाज करा, लाड करा. हो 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 बाळा, हो बाळा. ये चल, ये इथं, इथे झोप, पलीकडे झोप, बरं झोप. असा खेळ आहे, काय खरं, अवघड परिस्थिती सारी. पण विश्वास आहे तिचा ना, लयच पोरगी हुशार आहे ही. पाय दे, दमले अशी. बस आता, हा बस बाळा. ब्राउनी, ऐ पुरी, बस खाली, बस बस, टेकव खाली बस, बस माझ्याकडे बघत बस, बस खाली बस.
बापरे, टपात बसलाय आतमध्ये.
अरे काय काय कुठाने केले त्यांनी, तू माझी मला माहिती, ते दोघं जणांनी त्या बापल्याकाने बापल्याकाने काय कुठाने केले बघ ना.
आत बसलाय टपात.
जाऊन नुसतं टप उघडत येत, बकेटी उलट्या पलट्या करतात, नुसतं धिंगाणा लावलं त्यांनी मग.
आत बसलाय, मला माहित नाही. मी आता आत गेले, असं असं परत हात धुतला, बघते तर हा मागं असा बघतोय काय चाललंय. आता झोपायचं बस झालं आता.